खालील वर्गसमीकरणे पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवा. आपल्याला वर्गसमीकरण दिलेलं आहे आणि हे वर्गसमीकरण आपल्याला पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवायचं आहे. तर वर्गसमीकरण पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवण्याच्या 5 स्टेप्स आहे. पहिली स्टेप, स्थिर संख्या उजवीकडे न्या, म्हणजे -20 ही स्थिर संख्या, हिला उजवीकडे न्यायची. एक्स वर्ग प्लस एक्स आणि डावीकडली संख्या उजवीकडे जाते तेव्हा त्या संख्येचं चिन्ह बदलते, तर -20 उजवीकडे जाईल तर +20 होऊन जाईल. आता दुसरी स्टेप, दुसऱ्या स्टेपमध्ये एक्स वर्गचं सहगुणक किती पाहिजे? 1 पाहिजे. आता इथे एक्स वर्गचं सहगुणक 1 आहे, म्हणजे दुसरी स्टेप सोडवायची गरज नाही. मग तिसरी स्टेप, तिसरी स्टेप काय आहे? 1/2 एक्सचा सहगुणक वर्गची किंमत काढायची. तर 1/2 एक्सचा सहगुणक किती आहे? 1 आहे, म्हणजे 1/2 गुणिला 1 याचा स्क्वेअर. मग काय होईल? 1 1 1 भागिला 2 याचा वर्ग, म्हणजेच 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4. आता आलेली किंमत चौथ्या स्टेपमध्ये समीकरणाच्या दोन्ही बाजूमध्ये ठेवायची असते, म्हणजे डावीकडे आणि उजवीकडे. तर 1/4 समीकरणाच्या दोन्ही बाजूत मिळवून, तर काय करावं लागेल? एक्स वर्ग प्लस एक्स प्लस 1 भागिला 4 एक्स वर्ग प्लस एक्स प्लस 1 भागिला 4 बरोबर 20 प्लस 1 भागिला 4. तर 1 भागिला 4 आपण समीकरणाच्या दोन्ही बाजूला मिळवली. आता काय होते? पाचव्या स्टेपमध्ये डावी बाजू पूर्ण वर्ग होते. तर कोणत्या सूत्राप्रमाणे? ए प्लस बीच्या वर्गाचं सूत्र, म्हणजे काय होईल? एचा वर्ग प्लस 2ab plus बीचा वर्ग किंवा ए मायनस बीचा वर्ग, एचा वर्ग मायनस 2ab plus बीचा वर्ग. तर हे काय आहे? पूर्ण वर्ग.
तर पहिल्याचं वर्गमूळ, तिसऱ्याचं वर्गमूळ आणि मधल्याचं चिन्ह. तर इथे पाचव्या स्टेपमध्ये काय झालं आहे, डावी बाजू काय झाली आहे, पूर्ण वर्ग झाली आहे. तर कशाचा पूर्ण वर्ग होईल, पहिल्याचं वर्गमूळ, तिसऱ्याचं वर्गमूळ आणि मधल्याचं चिन्ह. म्हणजे काय होईल, पहिल्याचं वर्गमूळ म्हणजे एक्स, तिसऱ्याचं वर्गमूळ म्हणजे 1/2, चारचं वर्गमूळ 2 आणि मधल्याचं चिन्ह म्हणजे प्लस, याचा पूर्ण वर्ग होईल is equal to. आता यांची काय करायची आहे, बेरीज करायची आहे, ॲडिशन. तर 20च्या खाली छेदामध्ये किती घ्यावं लागेल, 1 घ्यावं लागेल. आता छेद कसा आहे, वेगळा आहे, म्हणजे यांचा गुणाकार आणि यांचा तिरपा गुणाकार. 4 1 4, 20 चौक 80 प्लस तिरपा गुणाकार 1 1 1. मग काय होईल, एक्स प्लस 1 दुत्यांशचा वर्ग बरोबर 80 1, 81 भागीला 4. आता आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे तर वर्ग हटवावं लागेल, म्हणजे दोन्ही बाजूंचं काय करावं लागेल, वर्गमूळ करावं लागेल. वर्गमूळ केलं तर वर्ग निघून जाईल. काय करावं लागेल, वर्गमूळ. वर्गमूळ केल्याबरोबर वर्ग निघून जाईल, म्हणजे इथे येईल एक्स प्लस 1 भागीला 2 आणि कोणत्याही संख्येला 2 वर्गमूळ असतात, 1 प्लस 1 मायनस. तर 81चं वर्गमूळ होऊन जाईल 9 आणि 4चं वर्गमूळ होऊन जाईल 2. आता आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे तर 1 दुत्यांशला उजव्या बाजूला न्यावं लागेल, म्हणजे एक्स बरोबर 1 दुत्यांश उजवीकडे जाईल तर डावीकडली संख्या उजवीकडे जाईल तर त्याचं चिन्ह बदलेल, मायनस 1 दुत्यांश प्लस मायनस 9 दुत्यांश. आता याचा छेद कसा आहे, सारखा आहे. छेद सारखा आहे तर सरळ बेरीज होईल, मायनस 1 प्लस मायनस 9 भागीला 2. आता आपल्याला दोन समीकरणं मिळाले, एक प्लस असलेलं आणि एक मायनस असलेलं. एक्स बरोबर मायनस 1 प्लस 9 भागीला 2 किंवा दुसरं काय होईल, एक्स बरोबर मायनस 1 मायनस 9 भागीला 2. मग याला सोडवलं तर काय होईल, एक्स बरोबर 9तून 1 वजा केला तर किती राहील, 8 भागीला 2 आणि याला 2नी भागितलं तर उत्तर किती होऊन जाईल, 4.
आणि इथे एक्स बरोबर काय होईल? -9 आणि -1, चिन्ह सारखे आहे तर बेरीज होईल, मायनस चिन्हांची बेरीज मायनसमध्ये, तर -1 आणि -9 -10 भागीला 2, आणि याला जर आपण 2नी भागितलं तर काय येईल? -5. तर एक्सची किंमत आपल्याला 4 मिळाली आहे आणि एक्सची किंमत -5. तर हे काय आहे? वर्गसमीकरणाची मुळे. प्रश्न 2, वर्गसमीकरण दिलेलं आहे आणि हे वर्गसमीकरण आपल्याला पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवायचं आहे. तर वर्गसमीकरण पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवण्याच्या 5 स्टेप्स आहे. तर पहिली स्टेप आहे स्थिर संख्या उजवीकडे न्या. तर -5 ही स्थिर संख्या आहे, याला उजवीकडे न्यावं लागेल, म्हणजे काय होईल? एक्स वर्ग प्लस 2x आणि -5ला उजवीकडे नेऊ तर त्याचं चिन्ह बदलेल, काय होईल? +5 होऊन जाईल. त्याच्यानंतर दुसरी स्टेप, एक्स वर्गाचा सहगुणक किती पाहिजे? 1 पाहिजे. तर इथे एक्स वर्गाचा सहगुणक 1 आहे, म्हणजे दुसरी स्टेप सोडवायची गरज नाही. मग तिसरी स्टेप आहे 1/2 एक्सचा सहगुणक वर्गाची किंमत काढायची, म्हणजेच 1/2 गुणिला एक्सचा सहगुणक किती आहे? 2 आहे. इथे एक्सचा सहगुणक 2 याच्या वर्गाची किंमत काढायची. 2 छेदामध्ये आहे आणि 2 अंशामध्ये आहे तर कॅन्सल होईल, म्हणजे 1चा वर्ग, 1चा वर्ग किती होऊन जाईल? 1. आणि चौथ्या स्टेपमध्ये ही किंमत समीकरणाच्या दोन्ही बाजूत मिळवायची. 1 समीकरणाच्या दोन्ही बाजूत मिळवून, तर आता काय होईल? एक्स वर्ग प्लस 2x plus 1 बरोबर 5 अधिक 1. एक्स वर्ग प्लस 2x, तर दोन्ही बाजूमध्ये मिळवायचं आहे, तर डावीकडे पण 1 मिळवायचा बरोबर 5 प्लस 1, उजवीकडे पण 1 मिळवायचा. आता पाचव्या स्टेपमध्ये डावी बाजू पूर्ण वर्ग होते, कशाचा? तर ए प्लस बीचा वर्ग. याचं सूत्र काय आहे? एचा वर्ग प्लस 2ab plus बीचा वर्ग. आता बघा, हा आहे पूर्ण वर्ग, कशाचा? ए वर्ग प्लस 2ab plus बी वर्गचा, म्हणजे पहिल्याचं वर्गमूळ, तिसऱ्याचं वर्गमूळ आणि मधल्याचं चिन्ह. तर पाचव्या स्टेपमध्ये डावी बाजू काय झाली आहे? पूर्ण वर्ग झाली आहे. तर कशाचा पूर्ण वर्ग होईल? पहिल्याचं वर्गमूळ, तिसऱ्याचं वर्गमूळ, एकचं वर्गमूळ 1 आणि मधल्याचं चिन्ह याचा वर्ग बरोबर 5 आणि 1ची बेरीज होऊन जाईल 6.
आता आपल्याला याला सोडवायचं आहे, तर इथून वर्ग निघालं पाहिजे. तर वर्ग काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? वर्गमूळ करावं लागेल. वर्गमूळ केल्याबरोबर वर्ग निघून जाईल, म्हणजे इथे येईल x plus 1. आणि आता 6चं वर्गमूळ काय होईल? तर कोणत्याही संख्येला दोन वर्गमूळ असतात, एक प्लस एक मायनस. आणि 6चं वर्गमूळ माहिती नाही तर वर्गमुळात 6 लिहावं लागेल. आणि आता एक्सची किंमत काढायची आहे, तर 1ला आपल्याला उजव्या बाजूला न्यावं लागेल आणि डावीकडली संख्या उजवीकडे गेली तर त्याचं चिन्ह बदलते. तर प्लस 1 उजवीकडे जाऊन काय होईल? मायनस 1 प्लस मायनस वर्गमुळामध्ये 6. तर अशा रीतीने आपल्याला एक्सच्या दोन किमती मिळाल्या. एक म्हणजे एक्स बरोबर मायनस 1 प्लस वर्गमुळात 6, किंवा दुसरी कोणती मिळाली? एक्स बरोबर मायनस 1 मायनस वर्गमुळात 6. आणि याला काय म्हणतात? वर्ग समीकरणाची. प्रश्न 3, वर्ग समीकरण दिलेलं आहे आणि पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवायचं आहे. तर पूर्ण वर्ग पद्धतीच्या एकूण 5 स्टेप्स असतात. तर पहिली स्टेप, स्थिर संख्या उजवीकडे न्या. तर इथे स्थिर संख्या उजवीकडे आहे, म्हणजे पहिली स्टेप सोडवायची गरज नाही. दुसरी स्टेप, एक्स वर्ग म्हणजे एम वर्गचा सहगुणक 1 करा. तर एम वर्गचा सहगुणक पण 1 आहे, म्हणजे दुसरी स्टेप सोडवायची गरज नाही. मग आपल्याला डायरेक्ट तिसरी स्टेप सोडवावं लागेल. 1 दुत्यांश एमचा सहगुणक वर्गाची किंमत काढायची, म्हणजेच 1 दुत्यांश गुणिला यमचा सहगुणक किती आहे? मायनस 5, मायनस 5 याचा वर्ग, म्हणजे काय होईल इथे? 5 1 5, मायनस 5 भागिला 2 याचा वर्ग. तर संख्या मायनस असो की प्लस असो, वर्ग नेहमी प्लस असतो. म्हणजे 5चा वर्ग किती? मायनस 5चा वर्ग होऊन जाईल 25 आणि 2चा वर्ग होऊन जाईल 4, म्हणजे 25 भागिला 4. मग आलेली जी किंमत आहे चौथ्या स्टेपमध्ये समीकरणाच्या दोन्ही बाजू मिळवावं लागते, डावी आणि उजवी. मग काय लिहावं लागेल? 25 भागिला 4 समीकरणाच्या दोन्ही बाजूत मिळवून. तर आता यम वर्ग मायनस 5 यम, तर डाव्या बाजूमध्ये पण 25 भागिला 4 मिळवायचा आहे आणि उजव्या बाजूमध्ये पण. मग काय होईल?
यमचा वर्ग मायनस 5 यम डावीकडे मिळवा 25 भागीला 4 बरोबर इथे मायनस 3 आहे आणि उजवीकडे पण आपल्याला मिळवावं लागेल 25 भागीला 4. आता पाचव्या स्टेपमध्ये डावी बाजू पूर्ण वर्ग होते, तर कशाचा पूर्ण वर्ग होईल? ए मायनस बीच्या वर्गाचं सूत्र काय आहे? एचा वर्ग मायनस 2ab plus बीचा वर्ग. आता हा पूर्ण वर्ग आहे, तर बघा कशाचा पूर्ण वर्ग होत आहे? पहिल्या संख्येचं वर्गमूळ, तिसऱ्या संख्येचं वर्गमूळ आणि मधल्या संख्येचं चिन्ह. आता इथे बघा पाचव्या स्टेपमध्ये डावी बाजू पूर्ण वर्ग झालेली आहे याची. तर इथे काय करावं लागेल पूर्ण वर्ग करण्यासाठी? पहिल्या संख्येचं वर्गमूळ, मधल्या संख्येचं चिन्ह आणि तिसऱ्या संख्येचं वर्गमूळ. तर यम वर्गाचं वर्गमूळ किती होईल? यम. तिसऱ्या संख्येचं वर्गमूळ काय होईल? 25चं 5 आणि 4चं वर्गमूळ 2 आणि मधल्या संख्येचं चिन्ह याचा वर्ग बरोबर. आता आपल्याला इथे काय करायची आहे? बेरीज करायची आहे. तर मायनस 3च्या खाली छेद नाही आहे तर किती घ्यावं लागेल? 1. आता छेद कसा आहे? वेगळा आहे, म्हणजे यांचा गुणाकार होईल आणि तिरपा गुणाकार, म्हणजे 4 1 4, इथे मायनसचं चिन्ह आहे, तिरपा गुणाकार 4 त्रिक 12 प्लस 25 1 25. मग काय होईल? यम मायनस 5/2चा वर्ग बरोबर 25मधनं 12 जर वजा केले तर किती येऊन जाईल? 13 भागीला 4. आता आपल्याला यमची किंमत काढायची आहे तर काय करावं लागेल? वर्गमूळ करावं लागेल. वर्गमूळ केलं तर वर्ग निघून जाईल आणि इथे याचं वर्गमूळ लिहावं लागेल. मग काय होईल? वर्ग निघाला तर इथे किती राहील? एम मायनस 5/2. मग काय होईल? याचं वर्गमूळ काढायचं आहे 13 भागीला 4चं, तर कोणत्याही संख्येला दोन वर्गमूळ असतात, प्लस मायनस. आता 13चं वर्गमूळ नाही माहीत म्हणून वर्गमूळात 13 लिहावं लागेल आणि 4चं वर्गमूळ 2 होते तर वर्गमूळाच्या बाहेर येऊन जाईल. आणि आता यमची किंमत काढायची आहे तर मायनस 5/2 उजवीकडे न्यावं लागेल आणि मायनस 5/2 उजवीकडे जाईल तर त्याचं चिन्ह बदलेल. मग एम बरोबर मायनस 5/2 उजवीकडे गेलं तर प्लस 5/2 होईल, प्लस मायनस वर्गमुळामध्ये 13 भागीला 2.
आता बघा इथे छेद कसा आहे? सारखा आहे. छेद सारखा असेल तर सरळ बेरीज होईल, म्हणजे छेद 2 आणि 5 प्लस मायनस वर्गमुळात 13. आता 13चं वर्गमूळ आपल्याला माहिती नाही, म्हणजे याच्या पलीकडे सोडवता येत नाही. तर एक मूळ प्लस असलेलं मिळेल आणि एक मायनस असलेलं, म्हणजे आपल्याला काय मिळेल? यम बरोबर 5 प्लस वर्गमुळात 13 भागीला 2 किंवा यम बरोबर 5 मायनस वर्गमुळात 13 भागीला 2. हे काय आहे? वर्गसमीकरणाची प्रश्न 4. वर्गसमीकरण दिलेलं आहे आणि हे वर्गसमीकरण आपल्याला पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवायचं आहे. तर पूर्ण वर्ग पद्धतीने वर्गसमीकरण सोडवण्याच्या एकूण 5 स्टेप्स आहे. तर पहिली स्टेप, स्थिर संख्या उजवीकडे न्या, म्हणजे प्लस 2ला आपल्याला उजवीकडे न्यावं लागेल. म्हणजे काय होईल? 9yचा वर्ग मायनस 12y आणि डावीकडली संख्या उजवीकडे जाईल तर त्याचं चिन्ह बदलेल, म्हणजे प्लस आहे तर मायनस 2 होऊन जाईल. दुसरी स्टेप, y वर्गचा सहगुणक 1 करा. तर y वर्गचा सहगुणक 1 पाहिजे आहे, तर आपल्याला समीकरणाला कितीने भागावं लागेल? 9ने भागून. 9ने भागितलं तर 9 9 कॅन्सल होईल आणि इथे 9 9 कॅन्सल झालं तर y वर्ग मायनस 12 भागीला 9 y होईल आणि याला पण 9ने भागावं लागेल, मायनस 2 भागीला 9. आता तिसऱ्या स्टेपमध्ये काय करावं लागते? हा वायचा सहगुणक वर्गाची किंमत काढायची, 1/2 वायचा सहगुणक वर्ग. मग काय होईल? 1/2 गुणिला वायचा सहगुणक किती आहे? मायनस 12 भागीला 9 याचा वर्ग. तर इथे बघा भाग जात असेल तर देऊन द्या, बे एक बे, बेसख 12, अजून जातो 3चा, 3 त्रिक 9, 3 दुने 6, म्हणजे वर किती येत आहे? मायनस 2, मायनस 2 आणि खाली किती येत आहे? 3 आणि याचा वर्ग. आता संख्या प्लस असो की मायनस, वर्ग नेहमी प्लस असतो. तर मायनस 2चा वर्ग 4 आणि 3चा वर्ग होईल 9. आणि आलेली किंमत काय करावं लागते? समीकरणाच्या दोन्ही बाजूमध्ये मिळवावं लागते, डावीकडे आणि उजवीकडे, चौथ्या स्टेपमध्ये. तर 4/9 समीकरणाच्या दोन्ही बाजूत मिळवून. मग काय करावं लागेल? वाय वर्ग प्लस 12/9 वाय प्लस याच्यामध्ये 4/9 ॲड करावं लागेल आणि उजवीकडे पण करावं लागेल. म्हणजे काय लिहावं लागेल? वाय वर्ग मायनस 12/9 वाय, वाय वर्ग मायनस 12/9 वाय प्लस याच्यामध्ये ॲड करावं लागेल 4/9, 4 भागीला 9 डावीकडे ॲड केलं आणि उजवीकडे काय आहे? मायनस 2 भागीला 9 आणि याच्यामध्ये पण आपल्याला ॲड करावं लागेल 4 भागीला 9. आता पाचव्या स्टेपमध्ये डावी बाजू पूर्ण वर्ग होते. आता कोणत्या सूत्राप्रमाणे होईल? मायनसचं चिन्ह आहे तर ए मायनस बीच्या वर्गाचं, म्हणजे ते काय आहे? ए वर्ग मायनस 2ab plus बी वर्ग, म्हणजे पहिल्याचं वर्गमूळ, तिसऱ्याचं वर्गमूळ आणि मधल्याचं चिन्ह. आता पाचव्या स्टेपमध्ये डावी बाजू पूर्ण वर्ग झालेली आहे. तर काय होईल? कशाचा पूर्ण वर्ग होईल? पहिल्याचं वर्गमूळ वाय वर्गाचं वर्गमूळ वाय, मधल्याचं चिन्ह आणि तिसऱ्याचं वर्गमूळ. तर 4चं वर्गमूळ 2 आणि 9चं वर्गमूळ 3 आणि याचा वर्ग बरोबर. आता आपल्याला याची काय करावं लागेल? बेरीज करावं लागेल. तर छेद कसा आहे? सारखं आहे. छेद जर सारखं असेल तर बेरीज सरळ होते. तर मायनस 2 आणि प्लस 4, प्लस मायनस आहे, चिन्ह बदललेलं आहे तर वजाबाकी होईल आणि वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह. तर 4तून 2 गेले तर किती राहील? 2 राहील, 2 भागीला 9. आता आपल्याला वायची किंमत काढायची आहे तर वर्ग इथून काढावं लागेल. तर दोन्ही बाजूचं काय करावं लागेल? वर्गमूळ करावं लागेल आणि वर्गमूळ केलं तर वर्ग निघून जाईल. म्हणजे किती येईल? वाय मायनस 2/3, वर्ग निघून गेला. आणि इथे वर्गमूळ करायचं आहे तर कोणत्याही संख्येचे दोन वर्गमूळ असतात, एक प्लस एक मायनस. 2चं वर्गमूळ माहीत नाही तर वर्गमूळात 2 लिहावं लागेल आणि 3चं वर्गमूळ किती होऊन जाईल? 9चं वर्गमूळ किती होऊन जाईल? 3 होऊन जाईल. आणि आता आपल्याला वायची किंमत काढायची आहे तर मायनस 2 भागीला 3 ही संख्या जी डावीकडे आहे हिला उजवीकडे न्यावं लागेल आणि डावीकडली संख्या उजवीकडे जाते तेव्हा त्या संख्येचं चिन्ह बदलते. म्हणजे वाय बरोबर मायनसची संख्या उजवीकडे जाऊन प्लस होऊन जाईल, म्हणजे 2 भागीला 3 प्लस मायनस वर्गमुळामध्ये 2 भागीला 3. आता आपल्याला याची काय करायची आहे? बेरीज करायची आहे. तर वाय बरोबर छेद कसा आहे? सारखा आहे. छेद सारखा आहे तर याची बेरीज सरळ होईल, म्हणजे 2 प्लस मायनस वर्गमुळामध्ये 2. आता याला आपल्याला 2चं वर्गमूळ माहीत नाही तर सोडवता येत नाही आणखी. मग आपल्याला याची काय मिळत आहे? दोन मुळं मिळत आहे, एक प्लस असलेलं एक मायनस असलेलं. म्हणजे वाय बरोबर 2 प्लस वर्गमुळात 2 भागीला 3 किंवा दुसरं कोणतं एक्स बरोबर 2 मायनस वर्गमुळात 2 भागीला 3. तर हे काय आहे? वर्ग समीकरणाची मुळं. इथे वाय लिहावं लागेल.